तूप घातल्यामुळे अजूनच छान सुगंध येतोय. तर आपलं chikan शिजत आलंय. अशा प्रकारचं chikan तुम्ही घरातही बनवून खाऊ शकता आणि मुलांना घालू शकता. आपल्या घरात बनवलेलं स्वच्छही असतं आणि चविष्ट सुद्धा असतं. तर तुम्ही हॉटेलमध्ये सोलकढी पिली असेल पण ती एवढी चविष्ट लागत नाही, नुसतं पाणीच असतं. तर आपण घरी जर बनवली ना तर खूप चविष्ट लागते. तर नक्की अशी सोलकढी बनवून बघा तुम्ही. तर अशा प्रकारे आपलं हे chikan आणि सोलकढी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला मी थोडंसं दाखवते किती शिजलं आहे, एकदम मस्त मऊ. नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर आता नवीन वर्ष येत आहे आणि नवीन वर्षासाठी काहीतरी नवीन रेसिपी बनवायची असं मी ठरवलंय. मुलं म्हणाली रोज एकसारखं एकाच मसाल्याचं chikan खाऊन खाऊन खूप कंटाळा आलाय, तर आई आज काहीतरी वेगळं बनव. तर आमच्या चॅनलवर तुम्ही बऱ्याच चिकनच्या रेसिपी पाहिल्या असतील, वेगवेगळ्या प्रकारचं chikan मी बनवून दाखवलेलं आहे. पण आजचं जरा वेगळं आहे, त्यामध्ये मी अजिबात कोणताही मसाला वापरणार नाहीये. मालवणी मसाला किंवा लाल तिखट हे काहीही वापरणार नाहीये. एकदम सोपी रेसिपी आहे आणि कमी साहित्य लागतं, जास्त साहित्यही लागत नाही आणि पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे आणि तेवढीच ती खायला सुद्धा चविष्ट लागते. चला तर सुरुवात करूया. तर आता मी कोणताही लाल मसाला वापरणार नाहीये, तर त्यासाठी इथे मी हिरवा मसाला घेतलाय. तर त्यासाठी ह्या 15 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. जर मोठ्या असतील आणि जाड असतील तर थोड्या कमी घ्यायच्या. ह्या मी 15 मिरच्या घेतलेल्या आहेत. काजूगर घेतले आहेत 12, लसूण एक गड्डी सोलून घेतली आहे, 3 इंच आलं, मूठभर कोथिंबीर आणि हा मूठभर पुदिना आहे आणि त्यामध्ये घालण्यासाठी हे अर्धी वाटी दही. एवढं साहित्य आता हे मिक्सरला बारीक करून घेऊया. आल्याचे बारीक तुकडे करून घेते म्हणजे मिक्सरला पटकन बारीक होतील. काजूगराचे पण तुकडे करते, कारण या मिक्सरमध्ये मोठं मोठं घातलं तर पटकन बारीक होत नाही. 31st साठी विकत काहीतरी आणून खाण्यापेक्षा किंवा बाहेर जेवायला जाण्यापेक्षा अशा प्रकारचं chikan तुम्ही घरातही बनवून खाऊ शकता आणि मुलांना घालू शकता. आपल्या घरात बनवलेलं स्वच्छही असतं आणि चविष्ट सुद्धा असतं. तर आता ह्या मिरच्या, आलं, काजूगर, लसूण आणि ही कोथिंबीर आणि हे दही, दही अर्धी वाटी आहे आणि हा पुदिना एक मूठभर. तर आता हे सर्व साहित्य मिक्सरला बारीक करून घेऊया.
तर हे बघा, एवढं मी बारीक वाटून घेतलेलं आहे. एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. आणि पुदिना कोथिंबीर हिरवी असल्यामुळे एकदम हिरवा कलर आला आहे. तर वाटण आपलं बारीक वाटून झालं आहे. तर आता chikan किती घेतलं आहे ते दाखवते तुम्हाला. तर इथे हे अर्धा किलो chikan घेतलेलं आहे. याला कट करून चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर हे आता या भांड्यामध्ये टाकूया. त्यामध्ये घालूया 2 चमचे मीठ, अर्धा चमचा हळद आणि ही आहे मिरी पावडर अर्धा चमचा, किंवा तुम्ही 10-15 मिरी एकदम बारीक कुटून घ्यायच्या. मी तेच केलंय. तुमच्याकडे मिरी पावडर असेल तर तीही तुम्ही वापरू शकता. तर आता हे आपलं सर्व साहित्य घालून झालंय. आता जे आपण वाटण तयार करून घेतलं आहे ते याला लावून ठेवूया. हे आता सर्व साहित्य घालून झालंय, हे बघा. आता त्यामध्ये घालूया लिंबू. तर इथे मी अर्ध लिंबू पिळणार आहे. त्या आधीच फोडी केलेल्या आहेत. हे लिंबू ना गावठी आहे, त्यामुळे खूप आंबट आहे. बघा, याचा कलर सुद्धा वेगळा आहे. तुम्ही बघितलं असेल तर रोजची आपली लिंब वेगळी असतात, पांढरट, आणि हे आहे केशरी कलरचं. तर ह्याला आता पिळून घेऊया. आणि याला रस सुद्धा भरपूर असतो. अर्ध्या किलोसाठी मी हे अर्ध लिंबू घेतलं आहे. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तर आता हे सर्व मिक्स करून झालंय बघा, अगदी सर्व chikan ला व्यवस्थित लागलेलं आहे. तर आपल्याला चविष्ट chikan खायचं आहे, तर त्यासाठी काय करायचं, हे मिश्रण चांगलं मिक्स करायचं आणि याला तुम्ही 1 तास ठेवून द्यायचं. 1 तास किंवा 2 तास ठेवलं तरीही चालेल. तो मसाला चांगला त्यामध्ये मुरला जातो आणि चांगलं चविष्ट बनतं. तर याला आता मी 1 तासासाठी ठेवून देणार आहे आणि 1 तासानंतर आपण बघूया. तर आता मसाला लावून ठेवल्यावर 1 तास झाला आहे आणि हा बघा चांगला मुरला आहे मसाला. आता गॅसवर पातेलं ठेवलंय. तर आता भांड गरम झालंय, त्यामध्ये घालूया 1 चमचा तूप आणि त्यामध्ये घालूया हे 2 चमचे तेल. आता तेल आणि तूप चांगलं गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये हे घालूया बिर्याणीचं पान. याने स्वाद चांगला येतो म्हणून हे फोडणीमध्ये घालायचं. आणि हा एक मोठा कांदा बारीक कापून घेतलाय, तोही यामध्ये घालूया. आणि याला लाल होईपर्यंत परतून घेऊया तेलामध्ये. तुम्ही यामध्ये तुपाऐवजी बटर सुद्धा वापरलं तरी अजून चांगलं चविष्ट लागेल. तर आता हे पान मी दाखवलंय, पण हे माझ्याकडे झाड आहे म्हणून मी वापरते. तुम्हाला मिळालं तर वापरा, नाही मिळालं तर नाही वापरलं तरी चालेल. तर आता कांदा लाल होत आलाय, तर त्यामध्ये आता हे chikan घालूया. गॅस थोडा मी कमी करते.
तर हे चांगलं असं तुपामध्ये परतून घ्यायचं. हे बघा, हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे थोडा वेळ वाफेवर शिजवून घ्यायचंय. तर त्यावर मी हे झाकण ठेवते आणि गॅस कमी करायचा, म्हणजे मीडियम करायचा. जास्त मोठा ठेवला तर खाली ते लागू शकतो मिश्रण. तर आता हे भांड मी धुवून नंतर पाणी घालणार आहे, थोडी वाफ येऊ दे. तर आता 10 मिनिटं झाली आहेत, आपण उघडून बघूया आणि परत एकदा याला चांगलं मिक्स करायचं. त्याला बऱ्यापैकी कड आलेला आहे आणि परत यावर झाकण मारून ठेवायचं. तर आता याला 10 मिनिटांनंतर आपण परत बघूया. पण काय, चिकन खाण्यासाठी हेवी असतं आणि पचायला पण जड जातं, तर त्यासाठी जिरवणी म्हणून आपण आज सोलकढी बनवणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते दाखवते. एका ओल्या नारळाचं खोबरं किसून घेतलं आहे, थोडीशी कोथिंबीर, अर्धा इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या, ह्या कमी तिखटवाल्या आहेत म्हणून मी 2 घेतल्या, तिखट असेल तर एकच मिरची घ्यायची कारण सोलकढी खूप तिखट लागते. आणि 4 लसूण पाकळ्या आणि त्यामध्ये घालण्यासाठी अर्धा चमचा जिरं. एवढं साहित्य मी आता वापरणार आहे. तर आता घालूया या भांड्यामध्ये. तर त्यामध्ये घालूया जिरं. तर आता याला झाकण लावून घेऊया. त्याआधी थोडंसं त्यामध्ये मी पाणी घालून घेते. अर्धा पेला पाणी घातलं. आता याला झाकण लावून घेऊया. अजून 1 पेला पाणी घातलंय, म्हणजे सगळा 1.5 पेला पाणी घातलंय. तर हे बघा, एवढं मी बारीक करून घेतलं आहे. तर आता रस काढून घेऊया. त्यासाठी इथे ही मी गाळणी घेतली आहे आणि त्यावर असा पांढरा स्वच्छ एकदम कपडा घालायचा. म्हणजे काय होतं, सोलकढी पटकन आपण बनवू शकतो, जास्त वेळ लागत नाही. हाताने करण्यापेक्षा कपड्याने करायचं म्हणजे लवकर होतं. तर आता हे मी याला गाळून घेते. तर हे बघा, कपड्यामध्ये घेतल्यामुळे पटकन आपलं काम होऊन जातं. असं ह्याला दाबून पिळून घ्यायचं, त्यामुळे सोलकढी पटकन बनवता येते. तर आता फिरवून झाल्यावर हा जो चोथा आहे त्यामध्ये अजून रस असतो, तर परत एकदा मी त्याला फिरवून घेणार आहे भांड्यात घालून, म्हणजे सगळा असलेला रस त्यातला निघून येतो. परत अर्धा तांब्या पाणी घातलंय त्यामध्ये.
तर तुम्ही हॉटेलमध्ये सोलकढी पिली असेल पण ती एवढी चविष्ट लागत नाही, नुसतं पाणीच असतं. तर आपण घरी जर बनवली ना तर खूप चविष्ट लागते. तर नक्की अशी सोलकढी बनवून बघा तुम्ही. आणि करायला काय सोपी आहे, साहित्य पण जास्त लागत नाही आणि पटकन होते. फक्त ओला नारळ पाहिजे. तर आता खोबऱ्याचा रस काढून झालाय, हे बघा. तर आता त्यामध्ये अजून काय घालायचं तेही दाखवते. त्याआधी इकडे आपण बघूया चिकनचं काय झालं आहे ते. हे बघा, मस्त सुगंध सुटलाय चिकनचा. तूप घातल्यामुळे अजूनच छान सुगंध येतोय. तर आपलं आता चिकन शिजत आलंय, तरी अजून मी थोडा वेळ ठेवणार आहे कारण चांगलं शिजलं पाहिजे. तर खोबऱ्याचा रस काढून झाला आहे. आपण त्यामध्ये बाकीचं सर्व साहित्य घातलेलं आहे. तर त्यामध्ये घालूया आता 1 चमचा मीठ. तुम्ही अंदाजाने तुमच्या घालू शकता किती असेल तेवढा, म्हणजे जेवढा रस असेल तेवढा अंदाजाने मीठ घालायचं. तर आता सोलकढी बनवण्यासाठी मी हा कोकमचा रस वापरणार आहे, म्हणजे आमच्याकडे त्याला आगूळ म्हणतात, तो वापरणार. तुमच्याकडे जर हा नसेल तर काय करायचं, सुकी जर कोकम असतील तर ती गरम पाण्यामध्ये थोडी भिजत घालायची आणि या रसामध्ये ओतायचं त्याचं पाणी काढून, म्हणजे आपली सोलकढी तयार होते. तर आता हा रस मी वापरणार आहे. तर हे बघा, छोटे 2 चमचे हा रस आहे, मध्यम म्हणजे हा मोठा अर्धा चमचा. आणि याला आता चांगलं मिक्स करायचं. आणि चवीसाठी अजून त्यामध्ये मी हे 1 चमचा साखर घालणार आहे. तर हे सगळं घातल्यानंतर आंबट, तिखट आणि गोड अशा चवीची सोलकढी आपल्याला प्यायला मिळते आणि त्यामुळे चव सुद्धा छान लागते. थोडीशी साखर घालायची त्यामध्ये. आपली ही सोलकढी तयार झाली आहे. तर आपलं चिकन आता शिजून तयार झालं आहे आणि त्यातलं पाणी पूर्णपणे सुकलंय आणि चांगलं शिजलं सुद्धा आहे. तर आता मी गॅस बंद करते. तरी बघा, आपली मस्त आंबट गोड तिखट अशी सोलकढी तयार झाली आहे. तर आता यामध्ये काढून घेऊया. त्यावर घालूया थोडीशी कोथिंबीर.
तर अशा प्रकारे आपलं हे चिकन आणि सोलकढी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला मी थोडंसं दाखवते किती शिजलं आहे, एकदम मस्त मऊ. हे बघा, एकदम स्मूथ झालंय. हे बघा, हे बऱ्यापैकी शिजलेलं आहे. तर ह्या 31ला असं चिकन बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हेही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे अशा प्रकारचं मस्त होतं चिकन. ही सोलकढी आणि चिकन दोन्ही बनवून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.